सातपूरचा राजा गणपती उत्सव समिती मंडळाची रोजच शासकीय, राजकीय, सामाजिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते आरती घेण्यात येते. त्याच माध्यमातून दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी शहरातील सातपूर गावातील सोसायटीचे सर्व पदाधिकारी, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ, सातपूर कॉलनी, शिक्षक यांच्या हस्ते गणपती बाप्पाची आरती मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. आरतीच्या कार्यक्रमाची सुरुवात मंगलमूर्तीच्या पूजनाने झाली. त्यानंतर परिसरातील नागरिक एकत्र येऊन आरतीमध्ये सहभाग घेतला. यावेळी मंडळाच्या वतीने आलेल्या मान्यवरांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच आरती संपन्न झाल्यानंतर भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आला. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी मान्यवरांनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी किशोर मुंदडा, विजय भंदुरे, राजाराम पाटील निगळ, सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, पदाधिकारी, माजी नगरसेविका तथा माजी सभापती उषा शेळके, ज्येष्ठ नागरिक रंगनाथ आंधळे, मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ खताळे, चेतन खरनार आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.
कालावधीप्रमाणे या ठिकाणी गणपतीचा उत्सव होतो आम्ही सगळीकडे. पण आज आज बघितलं तर सातपूरचा राजा म्हणून हे नाव गणपती या कार्यकर्त्यांनी आज सातपूरचं नाव
तो येतो इंदोर न्यूज पे नाच येत ना, तो गाणं होतं या बाबाचा भाऊ आहे का तो विना धरतो तो, बरोबर ना?
मित्रांनो, सातपूर गाव एकदम छोटं होतं, परंतु आज सातपूर गाव कुठल्या याच्यावर नेऊन ठेवलेलं आहे आणि त्याला कारणीभूत म्हणजे ते तुम्ही जे आलेले लोक आहे सातपूरला सहकार केलं आणि तुम्ही सातपूरचे आहात.
सेम. पहिलं नगरसेवक.
इथून पुढं सतत असं कार्यक्रम करीत राहा, तुमच्या पाठीमागे आमचा गाव आहे.
गेल्या पाच सात वर्षापासून कंटिन्यू दरवर्षी बसत आहे. खरोखरच या परिसरातील सर्व यंग मंडळी मोठ्या जोमाने हे कार्य करत आहेत आणि चांगल्या पद्धतीने त्यांचं काम आहे. आम्हाला त्यांच्या कामाबद्दल खरोखरच अभिमान आहे आणि अशाच पद्धतीने त्यांनी त्यांचं कार्य पुढे चालू ठेवत राहावं. यावर्षी गेल्या दोन वर्षापासून उषाताई शेळके आणि इतर मंडळी बरेचसे त्यांच्या पाठीशी उभे आहे, त्यामुळे त्यांना कुठलेही कमी पडत नाही आणि ते कमी पडूनही देणार नाही. ही.
अनोख्या पद्धतीने असंख्य लोकांना या ठिकाणी बोलवून जो आरतीचा मान सन्मान दिला, असा हा सातपूरचा राजा या मंडळाचं कार्य अतिशय छान सुंदर असं या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळालेलं आहे. आणि मूर्ती अतिशय देखणी या ठिकाणी मूर्ती त्यांनी घेतलेली आहे. त्यांना मी मनापासून खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आमच्या गणपती बाप्पा.
विविध विकास सोसायटीचे सर्व पदाधिकारी, त्यानंतर वृद्ध वयस्क सर्व महिला मंडळी या ठिकाणी आवर्जून हजर आहेत.
मी या सातपूरचा राजा गणेश मंडळाला खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी आम्हा गुरुजनांना, आम्हा सर्वांना या ठिकाणी बोलावलं आणि आमचा जरा सन्मान केला, त्याच्याबद्दल मी त्यांचा ऋणी राहील आणि मी त्यांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो. त्यांची या भावी वाटचालीसाठी मी त्यांना पुढे उत्तरोत्तर अशीच अधिक प्रगती होत राहो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.